तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibesच्या चॅनलवरती. तर राज्यामध्ये चौदा ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस रोजी प्रत्येक जिल्ह्यात पाऊस कसा असणार आहे याविषयीची माहिती प्रादेशिक हवामान केंद्राने नवीन अहवालानुसार दिलेली आहे. तर त्याचमधून आपण याविषयीची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर तुम्ही पाहू शकता हा आहे तो नकाशा. इथे तारीख तुम्ही पाहू शकता चौदा दहा दोन हजार पंचवीस रोजीचा पावसाचा अहवाल, पावसाची माहिती यावरती देण्यात आलेली आहे आणि ही माहिती प्रादेशिक हवामान केंद्राकडून देण्यात आलेली आहे. तर चला मग आता आपण पाहूया यामधील सविस्तर माहिती. त्यामध्ये सुरुवातीला तुम्ही पाहू शकता इथे गडचिरोली, त्यानंतर चंद्रपूर, वर्धा, नागपूर, यवतमाळ, वाशिम, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर आणि सांगली या भागांमध्ये येलो अलर्ट हा देण्यात आलेला आहे. व त्याचबरोबर या भागांमध्ये येलो अलर्ट तर आहेच, पण त्यानंतरही यावरती विजेचं साईन आहे, विजेचं चिन्ह आहे. म्हणजे याचा अर्थ असा आहे की या जिल्ह्यांमध्ये सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. इथे तुम्ही पाहू शकता येलो अलर्टची माहिती, म्हणजे येलो अलर्टचा अर्थ काय होतो याची माहिती देखील इथे देण्यात आलेली आहे. त्याचा अर्थ असा होतो वॉच बी अवेअर, म्हणजे सतर्क राहा. तर त्याचबरोबर सतर्कतेचा इशारा व येथे विजांचा कडकडाट देखील या सर्व येलो अलर्ट दिलेल्या जिल्ह्यांमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील आता उर्वरित जिल्हे की ज्यामध्ये असणार आहे अमरावती, अकोले, त्यानंतर बुलढाणा, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक, त्यानंतर अहिल्यानगर, पुणे आणि त्यानंतर आहे सातारा सॉरी सातारा, बीड, परभणी आणि हिंगोली. यामधील ज्या ज्या जिल्ह्यांमध्ये विजेंचा कडकडाट पाहायला मिळतोय तेथे विजेंचा कडकडाट पाहायला मिळेल, पण तेथे कशाही प्रकारची वॉर्निंग म्हणजेच अलर्ट हा देण्यात आलेला नाही. तेथे हवामान हे शांतच असणार आहे. आणि उर्वरित सर्व जिल्हे की जे राहिलेले आहेत त्यामध्ये धुळे, नंदुरबार, त्यानंतर नाशिक, पालघर, ठाणे, रायगड, मुंबई, त्यानंतर असणार रत्नागिरी आणि खाली सिंधुदुर्ग या सर्व जिल्ह्यांसाठी ग्रीन अलर्ट आहे. यामध्ये कशाही प्रकारचं साईन कोणतंही पाहायला मिळत नाही, त्यामुळे येथे देखील पाऊस हा शांतच असणार आहे. तर एकूण तुम्ही नकाशा पाहू शकता आणि राज्यात चौदा दहा दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे चौदा ऑक्टोंबर रोजी पावसाची परिस्थिती काही अशा प्रकारे असणार. काही जिल्ह्यात येलो अलर्ट तर काही जिल्ह्यात ग्रीन अलर्ट व काही जिल्ह्यात काहीच नाही, अशा प्रकारची माहिती ही प्रादेशिक हवामान केंद्राने या नकाशामधून दिलेली आहे. आणि ही माहिती आपण अधिकृतपणे त्यांच्या अधिकृत वेबसाईटून वेबसाईटून डाउनलोड केलेली आहे. ही तुम्हाला जर डाउनलोड करायची असेल तर तुम्ही देखील डाउनलोड करून याविषयीची माहिती पाहू शकता. तर ही होती याविषयीची सविस्तर माहिती. माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, म्हणजे अशाच अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.